नेहमीच्याच भाज्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या की त्याची चव तर वाढतेच, पण खाणाऱ्याला पण मजा येते. तर आज मी paneerbhurji केलेली आहे आणि ही paneerbhurji यांना मी बऱ्याचदा केली, पण आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केली आणि घरात सगळ्यांना अतिशय आवडली आहे. सोबतच मी यासोबत मस्त पराठे केलेले आहे, तर हे पण थोडेसे वेगळे केलेले आहे नेहमीच्या पराठ्यांपेक्षा. चला तर अशा मस्त चमचमीत paneerbhurji आणि एकदम वेगळ्या पद्धतीचे हे पराठे करायला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात आधी आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप यामध्ये मी मैदा घेतला. ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे पण करू शकता किंवा जर तुम्हाला मैद्याचे करायचे असेल ना तर पूर्ण मैद्याचे पण करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. इथे मी अगदी चिमूटभर बेकिंग सोडा घातलेला आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे हे मिल्क पावडर आहे, तर ते मी एक टेबलस्पून घालत आहे. जर नसेल तर तुम्ही जेव्हा ही पीठ मळता तर तेव्हा थोडासा दुधाचा वापर करू शकता. त्यानंतर मी इथे दोन टेबलस्पून दही घातलं, थोडंसं तेल घातलं अर्धा चमचा आणि हे छान मिक्स करून घेऊ. यामध्ये जे आपण मिल्क पावडर घातलं त्यामुळे या पराठ्याला खूप छान टेस्ट येते आणि जर मिल्क पावडर नसेल तर दुधाने मळायचं आहे तर थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी असं तुम्ही ॲड करून घेऊ शकता किंवा दोन तीन टेबलस्पून तुम्ही दूध घालायचं आणि मग बाकी जर जसं जसं पाणी लागलं तसं तसं आपण हे मळून घेऊ. तर जसं आपलं गव्हाच्या पिठाचं किंवा आपण चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनेच हे मळून घ्यायचं. याला झाकून बाजूला ठेवू आणि मस्त पनीर भुर्जीची तयारी करू. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये मी थोडेसे खडे मसाले घालणार आहे. याआधी मी paneerbhurji बऱ्याचदा केली, पण खडे मसाले घालून मी कधीच केली नाही. पण यावेळेस मी हे खडे मसाले घालून केली ना, इतकी अप्रतिम चव लागली तुम्हाला सांगते. जसं ढाब्यावरती मिळतं किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतं ना तशी paneerbhurji ही झाली होती. तर मी इथे वेलची, दालचिनी, तमालपत्र आणि थोडेसे मिरे घेतले. आता यामध्ये आपण एक चमचा जिरे घालू. तेलामध्ये हे जिरे छान फुलले की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घालायचा आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो हा पण छान बारीक चिरून घेतला आणि हे दोन्ही पण यामध्ये आता आपण छान मिक्स करू आणि परतवून घेऊ. तर हे दोन्ही चांगलं सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. हे बघा, एक मिनिट मी हा कांदा टोमॅटो छान परतवून घेतला. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि ही पण छान एक मिनिट परतवून घेऊ. एक मिनिट छान परतवून झाल्यानंतर यामध्ये एक शिमला मिरचीची बारीक चिरून घातलेली आहे.
ही शिमला मिरची घालून ना इतकी मस्त चव आली तुम्हाला सांगते. जर तुम्ही कधी घातली नसाल किंवा पनीरच्या भाजीमध्ये अशी बारीक चिरलेली शिमला मिरची घातली नसाल तर एकदा नक्की घालून बघा, खूप अप्रतिम लागते. ही जी शिमला मिरची मी घातली ती अगदी छोटी होती, पण मीडियम साईजची शिमला मिरची असेल ना, म्हणजे शिमला मिरचीची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवली की अजूनच अप्रतिम लागेल. शिमला मिरची घालून हे मी तीस सेकंद परतवून घेतलं. आता यामध्ये आपण जे नेहमीच्या भाजीला मसाले वापरतो, सुके मसाले, तेच यामध्ये घालायचे आहे. जसं हळद, तिखट, त्यानंतर धणे जिरे पूड, मीठ आणि यामध्ये एक सिक्रेट मसाला आपण घालणार आहोत, ते पण यामध्ये घालून घेऊ आणि छान मिक्स करू. आणि आपण यामध्ये हे काय घातलेलं आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते. हे बघा, सगळे सुके मसाले घालून झालेले आहे. आता आपण हे अगदी तीस सेकंद परतवून घेऊ. इथे तीस सेकंद झाले आहे, छान तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. आणि आता मी इथे शंभर ग्राम paneer असा छान किसून घेतला, तो घातला आणि यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. तर आता याला छान उकळून देऊ. यामध्ये पाणी घातल्यामुळे काय होतं, ही जी भाजी आहे ती अशी छान लपथपी होते आणि ही अशी पनीरची भाजी इतकी मस्त लागते. याआधी पण जसं मी सांगितलं की पनीरची भाजी मी ऑलरेडी किंवा paneerbhurji ऑलरेडी केलेली आहे, पण मी कधी त्यामध्ये पाणी घातलं नाही. पण यावेळेस मी जेव्हा असं थोडीशी लपथपी ही केली ना, इतकी अप्रतिम झाली होती तुम्हाला सांगू. आणि यामध्ये जी आपण शिमला मिरची घातली आणि जो सिक्रेट मसाला घातला, तर यामध्ये जो सिक्रेट मसाला होता ना तो म्हणजे होता पावभाजी मसाला. तर मी इथे एक टीस्पून इतका पावभाजी मसाला पण घातला आणि हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. अगदी भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये सगळं शिजलेलंच आहे, paneer आपल्याला जास्त शिजवायचं नाहीये. एकदा का छान तेल सुटलं आणि थोडीशी उकळी आली की आपण गॅस बंद करू. आणि यामध्ये मी एक बारीक मिरची अशी कट करून घेतली, ती घातलेली आहे आणि वरून कोथिंबीर घालू आणि आपली ही मस्त अशी चमचमीत लपथपी paneerbhurji तयार आहे. आता आपण paratha करायची तयारी करून घेऊ. तर जे आपण पीठ मळून घेतलं होतं त्याला छान पंधरा ते वीस मिनिटं आपण मुरू दिलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा तेल घातलं आणि परत एकदा छान मळून घेते. आता एक दोन मिनिटं याला छान मळून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे आपण मिल्क पावडर घातलं आहे ना त्याच्यामुळे या पराठ्याची टेस्ट खूप छान येते. अशी छान अशी मिल्क ब्रेड वगैरे आपण कसा खातो ना त्या पद्धतीचाच याचा टेस्ट लागणार आहे. तर चला आता आपण याचे पराठे करायला सुरुवात करूया. आता मी इथे असे मोठे गोळे घेते, एकदम मोठे नाही घ्यायचे किंवा छोटे पण नाही घ्यायचे. आपण चपातीला घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा मी इथे घेतलेला आहे. याला कोरड्या पिठामध्ये मी घोळवून घेतलं आणि थोडंसं लाटून घेते. आता या पराठ्याला किंवा या इतक्या लाटलेल्या पराठ्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने जसं मी इथे दाखवत आहे.
त्यानंतर आतमध्ये मी थोडंसं पीठ टाकून घेतलं, म्हणजे तूप आणि पिठाने काय होतं, हे जे पराठे आहे ते मध्ये एक छान अशी लेअर तयार होते आणि हे पराठे छान फुगतात. तर हे बघा, या पद्धतीने मी लाटून घेते. तुम्हाला जसा शेप द्यायचा असेल तुम्ही देऊ शकता. मी इथे असा गोलच शेप देत आहे. त्यानंतर यावरती मी थोडीशी कलौंजी लावून घेतली, थोडीशी कोथिंबीर इथे घातलेली आहे, लावून घेतलेली आहे आणि हे छान लाटून घेऊ. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे त्यानंतर. आणि हे जे पराठे आहे ना हे थोडेसे जाडसर ठेवायचे आहे, आपल्याला पातळ चपाती वगैरे अशी नाही करायची, थोडेसे जाडसरच असावे. हे बघा, आपण याला पलटवून घेतलं. जसं कुलचा वगैरे कसा असतो ना त्या पद्धतीचा हा paratha तयार होतो. दोन्हीकडून पहिले छान खरपूस भाजून घेऊ आणि नंतर परत तूप लावून मस्त खरपूस याला भाजून घ्यायचंय. तुम्ही इथे तुपाच्या ऐवजी तेल किंवा बटरचा पण उपयोग करू शकता, पण तुपाने याची चव अजूनच वाढते, किंवा तुम्ही बटर पण घालू शकता, पण शक्यतो तेलाचा उपयोग करू नका. हे बघा, दुसऱ्या बाजूने पण आपली ही paratha किंवा कुलचा मस्त तयार झालेला आहे. आता याच्यावरती तूप घालू आणि मस्त खरपूस भाजून घेऊ. हे बघा, मस्त खरपूस असा paratha भाजून झालाय ना, तर आपला हा paratha तयार आहे. आता आपण हा काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी सगळे पराठे तयार करून घेते. आपली paneerbhurji तयार आहे, त्यानंतर पराठे तयार आहे. तर इथे मी थोडासा कांदा तयार करून घेत आहे यासोबत खायला. तर इथे मी असे गोल गोल चकत्या करून घेतलेल्या आहे कांद्याच्या, छान लच्छे तयार झालेले आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालू, अगदी अर्धा चमचा यामध्ये तिखट घालू, अर्धा चमचा चाट मसाला घालू, एक चमचा लिंबाचा रस पिळून घेऊ. इथे हा लिंबू मोठा होता म्हणून मी इथे पाव लिंबू घेतलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊ. आपलं हे मस्त आंबट आणि असे तिखट हे कांदाचे स्लाइस तयार झालेले आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेतलं आहे. असे कांदे एकदा नक्की करून बघा. अशा भाज्यांसोबत, ज्या रेस्टॉरंट स्टाईल भाज्या आपण तयार करतो ना घरी, त्यांच्यासोबत हे अप्रतिम लागतं. इवन नॉनव्हेज सोबत पण खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा. तर आपली paneerbhurji तयार आहे, पराठे पण तयार आहे, कांदा पण रेडी आहे. आता आपण प्लेट सर्व करून घेऊ. हे बघा, किती सुंदर आणि इतकी मस्त झाली होती ना ही भाजी. एकदा नक्की ट्राय करा. मी आत्ता हे व्हॉइस ओव्हर करताना पण मला तोंडाला पाणी सुटतंय आणि आहा हा, मस्त हे गरमागरम पराठे तुम्ही बघू शकता, छान खस्ता आणि मस्त झालेले आहे हे पराठे सुद्धा.
एकदा नक्की ट्राय करा. आणि या पनीरच्या भाजीसोबत हे पराठे तुम्ही एकदा खाल्ले ना की तुम्ही बाकी कुठलेही पराठे, इवन तुम्ही नान वगैरे पण विसरून जाल, इतके मस्त हे पराठे तयार होतात. ही ढाबा स्टाईल paneerbhurji आणि हा मस्त वेगळ्या पद्धतीचा paratha कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या घरामध्ये कुठली भाजी जास्त आवडते किंवा तुम्ही paneerbhurji कशी करता हे पण कमेंट करायला विसरू नका. आणि हो, काही सजेशन्स असतील, काही नवीन रेसिपीज तुम्हाला बघायच्या असेल तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की ते बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.